कल्याणच्या चक्कीनाका परिसरामध्ये एक मोठी एक घटना घडलेली आहे. 12 वर्षाच्या मुलीवरती अत्याचार करून तिचा मर्डर करण्यात आलेला आहे. खरं तर क्राईम वाढते महाराष्ट्रामध्ये, अशा पद्धतीच्या टीका तुमच्या सरकारवरती होत आहेत. तसे समोर घटना आले आहेत. तुमच्या पक्षाचे एक आमदार आहेत बालाजी कल्याणकर, त्यांना त्यांच्याही अपहरणाचा प्रयत्नाचा कट रचला गेला अशी माहिती समोर आलेली आहे. राज्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न.
नाही, यामध्ये झालेली घटना अतिशय दुर्दैवी आहे, दुःखद आहे, माणुसकीला काळीमा फासणारी आहे. आणि कालच मला वाटतं खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे जाऊन त्या पीडित परिवाराची भेट घेऊन आलेत आणि त्यांना दिलासा दिलेला आहे. झालेली घटना अतिशय दुर्दैवी, आमच्या परिवारातलीच घटना आहे असं समजून आम्ही त्या घटनेचं सरकारने गांभीर्याने घेतलेली आहे आणि यामध्ये जो दोषी आहे आरोपी, याचा कठोर शासन झालं पाहिजे. फास्ट ट्रॅकला केस घेऊन या ठिकाणी फाशीची शिक्षा.